नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या न्याहारी करायला.
खिचडी खायला सोनूच पप्पा.
हा, सोनूच्या मम्मीनं खिचडी केली. काय झालं की रातच्या दोन तीन चपात्या उरेल होत्या.
आणि भरीत होतं थोडं.
भरीत उरेल होतं. पुन्हा हे आहेच मग, नसलं काही भाजी गिजीला तर आपला डोळावाशे भुकटा.
चटणी.
बरेच जण म्हणले की त्याला डोळ्यावाशा भुकटा नका म्हणू, आमच्याकडे शिवी दिल्यावानी वाटतं ती.
<laughs> अहो, आमच्याकडे माहिती का, ते जास्त बारीक नाही राहत ना, मग त्याच्या बिया आहे ना डोळ्यातल्या, त्या आपण डोळ्यासारख्याच दिसते ना, म्हणून डोळ्यावाशे भुकटा म्हणतो.
हा. जसं काही ती चटणी आपल्याकडे डोळे वासून पाहती बुवा.
हा, असं.
हा, तर त्याचं नाव आपण भुकटा म्हणायचो त्याला.
बर बर.
आहे का नाही?
हा.
चांगलं वाटत नाही. तर खिचडी आहे, खिचडीवर तूप आहे. आणि
आणि घुगऱ्या आहे बघा तुरीच्या.
ह्या घुगऱ्या केल्या त्या सोनूच मम्मीनं हाणल्या.
मी फिक्क्याच आणून घेतल्या.
त्याला मिठाचा ना आम्हाला परवीन टाकून केल्या.
आधी सोनला त्याला परवीन टाकून केल्या.
मिरची आहे, सगळं आहे. सकाळी गणेशचा फोन आला माझ्या साल्याचा, तो व्हिडिओ पाहतो वाटतं यूट्यूबला. तर काय करतो म्हणून विचारलं, ते जेवण करतो होता.
तुम्हाला
मग ते म्हणतो होता मिरची आहे, भाजी आहे, लोणचं आहे, जसं आम्ही इकून सांगतो का तसं सांगत होतं.
लोणचं आहे.
तर काय आहे की आपल्याला काही कंटेंट राहत नाही, रोजच काय टाकावं, बाकीच्या सारखी स्क्रिप्टेड व्हिडिओ बनवा, काही त्यात काही मजा नाही. सवयच लागली आता आम्हाला बी, रोज जेवायला बसलं की जेवतानाच व्हिडिओ टाकायचा आणि दाखवायचं, ही पापडाची चटणी आहे, हे डोळ्यावाशा भुकटा आहे, घुगऱ्या आहे, खिचडी आहे.
काय खाऊ राहिलो त्याला म्हणा, आमच्याकडे चिचा बी आहे.
हा, त्याच्याकडे चिचा नाही.
<laughs>
आणि असं आहे, रातचं भरीत एकच नंबर झालं बरं का, जॅकी श्रॉफच्या स्टाईलनं होतं ती रेसिपी हिरो.
हा, ते हिरो.
हा, तर त्याची रेसिपी तुम्ही यूट्यूबवर पहा सर्च मारून, जॅकी श्रॉफ बैंगन भरता. तर असे आयटम आहे जेवायला आज. आणि भूक बी लागली. सोनूश मम्मीनं फक्त घुगऱ्या आणि खिचडीच घेतली पहा.
मला हेच आवडतं आणि मला घुगऱ्या इतक्या आवडत्या. आता माहिती का, सगळेजण आमच्याकडे डाळ करते तुरीची ना, तर भिजू घातल्या का असं वाटतं रोज घुगऱ्या भेटल्या पाहिजे खायला.
नाही, चांगलं राहतं ना घुगऱ्या खाणं बी, पण ते मोड आलेलं पाहिजे.
मोड आलेले पाहिजे, पण याला काही मोड नाही येत ना सोनूश पप्पा.
हे तो उघडलेलं आहे का?
नाही, रात्री भिजत टाकेली त्याला मी.
याच्यात प्रोटीन राहतं खूप मोठ्या प्रमाणात. जे माणूस नॉनव्हेज खात नाही ना त्याला कशातून प्रोटीन भेटत असन?
तो तुरीच्या घुगऱ्यातून.
नाही, कडधान्यातून.
मग
कडधान्य म्हणजे काय?
कडक धान्य.
<laughs> तर असं आहे मंडळी, या मग जेवायला. बाहेरच बसलो आपण, हे गहू आहे आपला.
आता येणारे सोंगाला पण लय पडला आमचा गहू.
हा, पडतो त्यो, थोडं पाणी बी त्याला कमी पडलं मागून. आणि उन्हात काय होतं की व्हिडिओ नीट येत नाही. सोनूची मम्मी सगळी काळीच दिसू राहिली, काळी घुस.
काळीच आहे मी.
काळीच आहे, पण जास्तच काळी दिसू राहिली. तर असं आहे.
तर मग या मंडळी जेवायला, खिचडी, घुगऱ्या, भरीत, मिरच्या, चपाती, डोळ्याशी भुकटा आणि लोणचं.
खिचडीचे शिळपातचे, पण जेवण एकच नंबर होणार आहे.
भारी आहे.
तर चला, धन्यवाद.
जेवायला.
बाय.